28 सप्टेंबर रोजी श्री गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक संपन्न झाली. या विसर्जन मिरवणुकीत अंदाजे एकूण 21 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सहभागी झाले होते. मिरवणुकीत प्राचीन व पारंपरिक खेळांना गणेश मंडळांनी प्राधान्य दिल्याचे दिसून येत होते. लोकमान्य गणेश मंडळांचा मलखांब विशेष आकर्षण होते. लोकमान्य गणेश मंडळ, महात्मा ज्योतिबा फुले मंडळ, शिवाजीनगर येथील जय बजरंग गणेश मंडळ यांनी लेझिम पथकासह आपल्या बाप्पांची मिरवणूक काढली. काही मंडळांनी ढोल पथकासह मिरवणूकमध्ये सहभाग घेतला, तर जास्तीत जास्त गणेशोत्सव मंडळाने डीजे साऊंडला प्राधान्य दिल्याचे आढळून आले. कारंजा येथील प्रसिद्ध श्रावणी किन्नर हिने विसर्जन मिरवणुकीतील गणेश भक्तांसाठी अल्पोपहाराचे आयोजन केले होते. तसेच प्रत्येक गणेश मंडळाच्या अध्यक्षाचे व शहरातील अनेक मान्यवरांचे श्रावणीने शाल व नारळ देऊन स्वागत केले. गावातील बाजारपेठेत उदरनिर्वाहासाठी पैसे मागत फिरणाऱ्या तृतीय पंथातील श्रावणी समाजातील रूढी परंपरांना फाटा देत अनेक वेळा सामाजिक कार्यात सहभागी होताना दिसते. गणपती विसर्जन मिरवणूक व मुस्लिम धर्मियांच्या ईद ए मिलाद मिरवणूक या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनात कारंजा उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांच्या उपस्थितीत व कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांनी विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला शहरातून रूट मार्च काढला. विसर्जन मिरवणुकीच्या मार्गात प्रत्येक चौकाचौकात पोलीस दल, राखीव पोलीस, दंगा पथक तथा गृहरक्षक दल, पोलीस मित्र यांनी कडक व चोख बंदोबस्त ठेवल्याचे दिसून येत होते. ही मिरवणूक रात्री 12 वाजेपर्यंत सुरू होती. त्यानंतर आपापल्या सोयीने प्रत्येक गणपती मंडळाने आपल्या बाप्पांचे विसर्जन केले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.